तुम्ही एक चांगली सिस्टीम लावली की किलोमीटर वाईज, मीटर वाईज त्याला क्लिनिंगचं दिलं, पण तो क्लिनिंग ती होत नाही ना साहेब. तुम्ही जर आता म्हणाल तर आता आपण वाटलं जाऊ, तुम्ही म्हणाल त्या एरियात जाऊ. म्हणजे याच्यातल्या एकाही माणसाची जबाबदारी नाही की बा यांनी नेऊन दाखवायचं. तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी जाऊ, त्या वार्डातले लोक आत्ताच्या आत्ता आपल्या समोर येतील की बाबा नाली सफाई होत नाही आणि कचरा सफाई होत नाही. एकंदरच सिस्टीम तुमची कोलॅप्स झाल्यासारखी झालेली आहे. आणि याला तुमच्या या बैठकीमध्ये लक्षात असं येत आहे की याच्यात कोणाचं सुपरविजन नाही, कोणाचंच नाही. हे तुमचे कर्मचारी जे आहे हे बिलकुल त्या काम केलं तर तिथं सही करत आहे, त्यांचे जे आहे ते पगार भेटत आहे म्हणून त्यांना काही ते बोलू शकत नाही, कारण की ते जास्त बोलायला गेले तर तो ठेकेदार त्यांना काढून टाकतो. हे जास्त हे बोलत नाही, यांनी काम करायला पाहिजे पण हे करत नाही, कारण की हे कदाचित त्या ठेकेदाराचे लाभार्थी असले पाहिजे. आता जर साहेब ती जबाबदारी त्याच्यावर टाकलेली आहे तर ती तो जबाबदारी पार पाडत नाही आहे, मग याच्यावर तुम्ही काय कारवाई करताय?
त्यानुसार आपण डिडक्शन करतो.
नाही ना, डिडक्शन कुठे आहे?
1.5-2 लाख दर
तो 50% काम करत नाही. मला याच्यात खोलात जायचं नाही, त्या कचऱ्यातलं तो काय करत आहे त्याच्याशी काही नाही. मग आम्हाला गाव स्वच्छ पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्यासाठी कोणत्याच प्रकारची कॉम्प्रोमाइज नाही. टेंडर काम दिलं तो करेल, राम भरोसे, ते सगळं शहर सोडल्यासारखं आहे. म्हणून ही सिस्टीम उभी करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही कर्मचारी किती द्या, वर्कर किती द्या, जोपर्यंत त्यांच्याकडून काम करून घेण्याची पद्धत सिस्टीम जर उभी झाली नाही तर ते मात्र सफाई होणार नाही. आणि ती मात्र तुम्ही आता या कमिशनर साहेब, तुम्ही हे करून घ्या.